दोन हजार एकोणीस अठरा एकोणीसमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता. त्यावेळेस ऊसाचं क्षेत्र पण वाढलं होतं. त्यावेळेस मग काय झालं, उत्पन्न पण वाढलं आणि सात ते आठ महिने जवळजवळ येडेश्वरी शुगरनं कारखाना चालवला. तिथे लोकांचे टोटल ऊस नेला शेवटपर्यंत आणि लोकांना व्यवस्थित भाव पण दिला. त्यामुळे काय झालं, बजरंग सोनवणे यांचं त्या एरियामध्ये एक प्रकारे एक नाव झालं आणि त्या नावामधून परत काय झालं, बजरंग सोनवणेने अजून एक दुसरा एक केलं की बजरंग सोनवणे यांची गुत्तेदारी मोठ्या प्रमाणात तिथं त्या एरियामध्ये चालू होती. त्यांनी एक छोटे छोटे रस्ते करणं, त्या एरियामध्ये रस्त्याचं बांधकाम करणं, क्वालिटीचं काम देणं आणि जरी फंड जरी दुसऱ्यांचा असेल तरी काय व्हायचं, गुत्तेदारी ही बजरंग सोनवणेची असल्यामुळे कोण रस्ता करते ही चर्चा व्हायची की बजरंग सोनवणेने रस्ता केलाय, बाप्पाने रस्ता केलाय किंवा बजरंग सोनवणेने रस्ता केला. त्यामुळे काय झालं की बाप्पांचं एक प्रकारे मोठ्या प्रमाणात एक नाव तयार झालं. मग हे धनंजय मुंडे यांच्या हळूहळू लक्षात येत होतं की चांगल्या प्रकारे चालवणं कारखाना, पुन्हा नंतर चांगल्या प्रकारची गुत्तेदारी, त्या एरियामध्ये होत असणारं नाव, याच्यातून धनंजय मुंडेमध्ये एक प्रकारची की ईर्ष्या तयार झाली की जर बीड जिल्ह्यामध्ये एक मराठा नेतृत्व तयार झालं, कारण की त्याच्या अगोदर धनंजय मुंडे यांनी जे मराठा नेतृत्व होतं म्हणजे सुरेश अण्णा धस असतील किंवा तिकडं बदमराव बदमराव तिकडं अमरसिंह पंडित असतील, हे जे मोठ्या प्रमाणात जे मराठा नेतृत्व एक बीड जिल्ह्यामध्ये तयार होतं ते त्यांना संपवण्याचं काम धनंजय मुंडे यांनी केलेलं होतं. मग त्यांच्या हळूहळू लक्षात यायला लागलं की बाबा बजरंग सोनवणे यांचं एक रोपटं मराठा नेतृत्व तयार होत आहे, तर एक मोठ्या प्रमाणात जर ते रोपटं तयार झालं तर परत आपल्याला धोका आहे. त्यामुळे त्यांनी असं ठरवलं की आता बजरंग सोनवणेला संपवलं पाहिजे. मग त्यांनी त्यासाठी त्यांनी एक शकुनी कावा चालू केला. त्यांनी अगोदर काय केलं, दोन हजार एकोणीसमध्ये असं दाखवलं की मी बाप्पांच्या फार जवळ आहे, बाप्पांचा मी लय म्हणजे समर्थक आहे, म्हणजे समर्थक म्हणजे एक प्रकारे बाप्पांना मी एक चांगल्या प्रकारे कार्यकर्ता म्हणून सांभाळतो. अशा उद्देशाने त्यांनी काय केलं की म्हणजे शरद पवार साहेबांपाशी शब्द दिला की मी बजरंग सोनवणे यांना निवडून आणतो आणि खासदार करतो. अशा प्रकारे पहिला गनिमी कावा करून त्यावेळेस सहा आमदार राष्ट्रवादीचे असताना, हे स्वतः पालकमंत्री असताना, विरोधी पक्ष नेते असताना तिथं ह्यांनी बजरंग सोनवणे यांना दोन हजार एकोणीसच्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये म्हणजे मताने पाडले, म्हणजे अनेक भरपूर मताने पाडले. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की मधल्यामधून त्यांची जी चुलत बहीण आहे प्रीतमताई मुंडे यांना मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला आणि त्यांनी मग पहिला गनिमी कावा तिथं झाला. मग दुसरा गनिमी कावा काय केला त्यांनी की दुसरा गनिमी कावा असा केला की त्यांनी त्यांचे जी म्हणजे बाप्पांचे जे लोकलचे विरोधक आहेत म्हणजे केज तालुक्यातील रमेश आडसकर, त्यांच्या ताब्यामध्ये असणारा आंबा सहकारी कारखाना जो आहे तो कारखाना सध्या म्हणजे पाच दहा वर्षापासून बंदच होता. तो कारखाना चालवायला घेण्याचा घाट मांडला. बरं, चालवायला घेणार का, चालवायला घेणार कोण? धनंजय मुंडे. पण घेणार कोणाच्या नावानं? येडेश्वरी शुगरच्या नावानं. येडेश्वरी शुगरच्या नावानं कारखाना चालवायला घ्यायचा आणि तो चालवायचा व्यवस्थित नाही, शेतकऱ्यांना भाव द्यायचा नाही, समोरचा ऊस न्यायचा नाही, अशा प्रकारची त्यांची म्हणजे डोक्यामध्ये एक प्रकारचा एक माइंडमध्ये गनिमी कावा चालू केला आणि त्या गनिमी काव्यातून त्यांनी बजरंग सोनवणेंना बदनाम करायचं, मराठा नेतृत्व संपवायचं या उद्देशाने त्यांनी हा घाट मांडला. पण शेतकरी पुत्र असणारे किंवा बिझनेसमध्ये मास्टर माइंड असणारे आणि बाकीच्या गोष्टीत सर्व ज्ञान असणारे बजरंग सोनवणे यांच्या लक्षात आलं की बाबा हा जर कारखाना आपण येडेश्वरीच्या नावानं घेतला आणि जर दुसऱ्याला चालवायला दिला, त्यांनी व्यवस्थित नाही चालवला आणि जर उद्या आपलं नाव बदनाम झालं तर आपण राजकारणातून तर संपलो संपलो पण बिझनेसमधून पण संपवतो, या उद्देशाने तो कारखाना त्यांनी घेतला नाही. आणि मग तो घेतला नाही ह्या ह्या आणि दुसरा एक दुसरी शकुनी कावा जो केलेला होता धनंजय मुंडेंनी तो सक्सेस झाला नाही. यामुळे त्यांच्यामध्ये एक प्रकारची कटुता निर्माण झाली आणि धनंजय मुंडे यांनी त्यावेळेसपासून बाप्पांना म्हणजे एक प्रकारे अंतर्गत क्रॉस करण्याचा प्रयत्न केला. त्यामधूनच त्यांनी त्यांची मुलगी बाप्पांची नगर परिषदेला धनंजय मुंडे यांनी त्यांच्या विरोधात असणारे सुग्रीव कराड यांना ताकद आणि पैसा देऊन तिथं त्यांची मुलगी पाडण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारे बाप्पांचं राजकारण एक मराठा नेतृत्व बीड जिल्ह्यातून संपवण्याचं काम मुंडे घराण्याने केलं.